इस्लामपूर बस डेपोला पाच नव्या गाड्या आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. SANGLI जिल्ह्यातील नागरिकांना प्रवास सोयीचा व्हावा, वेळेवर एस टी बसेस उपलब्ध व्हाव्यात यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्याकडे SANGLI जिल्ह्याला नवीन बसेस मिळाव्यात अशी मागणी लेखी पत्राद्वारे केलेली होती. त्या मागणीला अनुसरून परिवहन विभागाने चाळीस बसेस SANGLI जिल्ह्यासाठी उपलब्ध करून दिल्या. त्यापैकी आज इस्लामपूर आगाराला पहिल्या टप्प्यात प्राप्त झालेल्या पाच बसेसचे लोकार्पण आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते इस्लामपूर बसस्थानक येथे पार पडले. यावेळी आमदार जयंतराव पाटील पाच बसेसचे श्रीफळ वाढवून पूजन केले. इस्लामपूर अक्कलकोट जाणाऱ्या बसमध्ये त्यांनी प्रवास देखील केला. या प्रवासात त्यांनी SANGLI विभाग नियंत्रक आणि इस्लामपूर आगार व्यवस्थापक यांच्या समवेत चर्चा करीत प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधा आणि परिवहन विभागास येणाऱ्या अडचणी याचा देखील आढावा घेतला. यावेळी SANGLI विभाग नियंत्रक सुनील भोकरे, इस्लामपूर आगार व्यवस्थापक ठोंबरे, दीपक यादव, इस्लामपूर शहर अध्यक्ष शहाजी पाटील, बाळासाहेब पाटील, खंडेराव जाधव, सुस्मिता जाधव, पीर अली पुणेकर, संग्राम जाधव, या आयुब हवालदार, पुष्पलता खरात, मनीषा पेटकर आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Islampur.